Your and my love, give me courage. Give me your and my love, I pray.
Lokseva Pratisthan संचलित pashan येथील लोकसेवा ई-स्कूल ॲण्ड ज्युनिअर कॉलेजमध्ये शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी विद्यार्थी परिषदेच्या सभेमध्ये हेड बॉय व head girl आणि विविध विभागातील प्रमुखांची निवड करण्यात आली. ही निवड लोकशाही पद्धतीनं निवडणुकीच्या माध्यमातून करण्यात आली. उपप्रमुख, क्रीडा प्रमुख, गृहप्रमुख, उपगृह प्रमुख तसेच प्रिफेक्ट्स यांची निवड करण्यात आली. विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्व, शिस्त व सेवा या मूल्यांची पेरणी करणारा हा समारंभ मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. लोकशाही पद्धतीनं मतदान प्रक्रियेतून विद्यार्थ्यांनी त्यांच्या नेतृत्वाची निवड केली. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून सेवानिवृत्त विंग कमांडर वैष्णवी टोकेकर उपस्थित होत्या. त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधून नेतृत्व म्हणजे केवळ पद नसून ती समर्पण आणि सेवाभाव यांची जबाबदारी असल्याचं प्रभावीपणे सांगितलं. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष सचिन अमळनेरकर, शिक्षण विभागाचे संचालक प्राध्यापक नरहरी पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. त्यांनीही विद्यार्थ्यांना यावेळी मार्गदर्शन केलं. शाळेचे प्राचार्य पी शॉफिमॉन यांनी निवड झालेल्या विद्यार्थ्यांना यावेळी शपथ दिली. त्यासोबतच विद्यार्थी परिषदेच्या सर्व विद्यार्थी सदस्यांनी ते शाळेच्या नियमांचं पालन करतील व शाळेचा गौरव राखतील अशी शपथ घेतली. विद्यार्थी परिषदेच्या सदस्यांनी ढोलवादनाच्या तालावर शिस्तबद्ध मार्च पास्ट करत कार्यक्रमस्थळी प्रवेश केला. त्यानंतर निवड झालेल्या पदाधिकारी विद्यार्थ्यांना बॅच व सॅशचे मान्यवरांच्या हस्ते वितरण करण्यात आलं. समन्वयक पूर्वी शुक्ला यांनी प्रमुख पाहुण्यांची ओळख करून दिली. मिनू पुरोहित व ज्योती बकाया यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. समन्वयक दीपाली गजभिये यांनी आभार मानले.
I served in Indian Air Force for fifteen years. Today, I was fortunate enough to be present at uh, Lokseva E-School at Pashan for their institute uh, ceremony. I'm so glad the way the entire process was conducted. Uh, students were exposed to the uh, process of election, uh, the right process of election. And I'm very, very glad that when I interacted with students, they told me how important it is to follow the right procedure and what are the benefits of following procedure. I also would like to congratulate all the students who are now uh, monitors and captains. I'm sure they're going to be great leaders today and tomorrow. I've noticed one very peculiar thing about this, this school is that they explain everything that they're doing to, uh, to the students. I think it makes a lot of uh, difference when students are aware of the purpose of ongoing processes. The purpose automatically gives them aim, a clarity, which enables them to become a better citizens.
आजचा हा प्रोग्राम जो लोकसेवा ई शाळेने इथे ऑर्गनाईज केला होता, हा या मुलांच्या भविष्याच्या तयारीच्या दृष्टिकोनातनं त्यांना पुढे जाऊन नेतृत्व कसं घडवायचं आहे, कुठल्या गोष्टींना कसं पुढे जाऊन आपल्या लोकांना बरोबर घेऊन काम करायचं आहे, या दृष्टिकोनातनं हे लीडरशिप मुलांना सुरुवातीपासून तयारी करून द्यायचा खूप सुंदर प्रयत्न आहे आणि हा दरवर्षी या प्रकारे झाला पाहिजे. आणि मुलांना याच्यातनं शिकायला मिळत आहे या वयातनं. आम्ही जर पुढे जाऊन नेतृत्व करणार असू तर आम्हाला आपल्या बरोबरीने दुसऱ्या लोकांना कसं न्यायचं आहे आणि तेणेकरूनच आम्ही एकत्र पुढे जाऊन यशस्वीरित्या गोष्टी पार पाडू शकू. सो माझी अशी अपेक्षा आहे की याच्यातनं जे काही नेतृत्व तयार होणार आहे ते आमच्या देशाच्या आणि या सर्व लोकांच्या भवितव्यासाठी खूप सुंदर होणार आहे आणि हे असंच पुढे सातत्याने व्हावं हीच शुभेच्छा आहे.
As a part of holistic development of the students, along with the academic, we have to develop the leadership quality of the students. So we conducted uh, the election in our campus as how we are conducting the democratic way the election, the same way we conducted, and uh, elected and selected students, their investiture ceremony conducted, and we given the responsibility to the shoulders of the student. Now they know that they are the real responsible leaders. So this is an important step, and which they have that the quality of leadership. Tomorrow they may be the great leaders of our nation. So this is and a very good part of the school, and every school is doing this one, as our school also conducted the same way. So today they know that they are the responsible leaders and they will lead in certain areas uh, of the school and well, and tomorrow they know that they are the leaders of the nation.
So this is the only achievement we have, uh, through this election process and conducting, uh, investiture ceremony in our campus, in our school.
Today we had uh, our investiture ceremony, Student Council election program of the year two thousand twenty-five and twenty-six. Uh, for the program, uh, we had uh, guests, uh, Miss Vaishnavi Tokekar ma'am. She is retired wing commander, and our uh, P T A member, vice chairperson, Mister Sachin Amarnerkar sir. Uh, they, uh, they both graced the occasion, uh, and uh, we were very honored to have them here. All the students were badged from them, and uh, our students, head boy, head girl, deputy head boy, deputy head girl, house captains and their members. Now, henceforth, uh, they will lead our school as the this uh, investiture ceremony belongs to the program of leadership and uh, discipline. And we are very thankful to our director, Mister Narari Patil sir and Shafi Mon sir, for this program and their guidance.